आपला परिचय?
अनिल सोनाई देवकर, निंभोरा.
तालुका बुलढाणा, तालुका.
गाव जामोद, जिल्हा बुलढाणा. हा? आम्ही पहिले बुलढाण्याला गेलो. बुलढाण्याहून कलेक्टर साहेबांनी सांगितलं, तुमचे घरकुलं होतील, तुम्ही बीडीओले भेटा, तुम्ही सीओच्या ऑफिसमध्ये जा. तिकडूनही भेटून आलो. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचे होतील. आम्ही मग अटी उपोषण बीडीओ साहेबाजवळ आलो. ते आम्हाला असेच कोलत गेले. आम्ही मग उपोषणला बसलो. उपोषणला बसल्यावर त्यांनी आम्हाला एक पत्र लिहून दिलं हे आपलं की आम्ही तुमचे घर नावानं करू, अजून परत तुम्हाला घरकुल देऊ, जे असेल ते लाभ देऊ. पण आता 12 महिने झाले आम्ही याची वाट पाहून राहिलो, पण आम्हाला घरकुल काय काहीच लाभ नाही आहे त्याच्यामध्ये. हां, आमचे पैसे गेले 30-30 हजार रुपये, म्हणजे असे 5-7 लाख रुपये भरले आम्ही ना, हे बी गेले आमचे. आता बी 2 वर्षापासून मी 25 हजार गमावले. पण हे आमचे गरीब माणसाले हे मंत्र्या लोक जायचे ग्रामसेवक धोसा देते. हा हा ग्रामसेवक म्हणजे अशा खाऊ की ठेवूच करते माणसाला, मारू की ठेवू की काही. मंत्र्या लोक जायला पैसे मागते 15-15 हजार, कुठून द्यावा? गरीब माणसं आहे. एवढं करून बी आमचे कामं हे करून नाही राहिले. त्याच्यामुळे आता
आता पुढे काय करणार आपण?
आता पुढे करणार आहे, आता आम्ही उपोषण करणार पंचायत समितीच्या पुढे. आमचे जर येणं कामं नाही केले तर. त्याच्यामुळे आमच्या मार्ग काहीच नाही आहे. लोक किती पैसा लावतील? पहिले आम्ही पैसे भरून बसलो 4-5 लाख रुपये. आता थंडगार झालो. 25,000 माझ्या खिशातून गमावले मी ना, लोक देत नाहीत तरी बी. याच्या उपर आमचे हात टेकले. हा मंत्री जाऊ देते आम्हाला ग्रामसेवक.
ग्रामसेवक कोण आहेत?
ग्रामसेवक देशमुख आहे.
BDO कोण आहेत?
बीडीओ मोरे साहेब.
बरं, BDO साहेबांनी काय आमिष आहे तुम्हाला पत्र वगैरे दिलेलं आहे?
बीडीओ साहेबांनी ते राजपूत साहेबांनी लिहून दिल्यावर बी हे बदलून गेले. हे आमच्या कामावर हे असे पत्र देतात लेखी आणि याच्यावर काहीच करून देत नाही आम्हाला. आताही पत्र आलं मला 24 तारखेला.
पैशाची मागणी कोण केली आपल्याला?
ग्रामसेवक देशमुख साहेब.
गट ग्रामपंचायत आहे की ग्रामपंचायत आपली?
हा? गट ग्रामपंचायत निंभोरा बुद्रुक.
निंभोरा बुजुर्गचे गट ग्रामपंचायतचे सचिव ग्रामसेवक यांनी आपल्याला गेल्या
ग्रामसेवक तुम्ही मंत्र्या लोक जरी गेले तरी मी तुमचं काम करणार नाही. मला एक हाती पैसा, एक हाती घरकुल.
2024 पासून आपल्या घरकुलामध्ये नावं मंजूर झालेले होते काय?
हो, 2024 पासून घरकुलमध्ये नाव आहे, पण हे देऊन नाही राहिले.
मंजूर यादीमध्ये नाव असताना यांनी आपले नावं त्यातून कमी करून दुसऱ्यांना लाभ देण्यात आले.
दुसऱ्याला लाभ म्हणजे 75 लोकांना लाभ भेटले, पण मला त्यांना हो म्हणून बी लाभ दिला नाही.
त्यामुळे आपल्याला पैशाची मागणी झालेली आहे.
पैशाची मागणी केली 15,000 रुपये. 15,000 मागून बी देते की नाही देत हे कोण सांगणार आहे? इथल्याच तर रुपयानं डुबलो मी पहिले 5-7 लाखांना, आता 25,000नं, मागच्या वर्षीपासून 25,000नं डुबलो.
तर गोरगरीब लोक कुठून पैसा आणणार?
गोरगरीब काय पैसा काय द्यायची, खायची सोय लागत नाही, कुठून देतील इथलाले पैसे? आमदार साहेबाच्या घरी गेलो 4-5 खेप, आमदार साहेब फोन लावतात आणि झालं काम, ते मोठे साहेब हो म्हणतात आणि झालं मग ते तटून गेलो म्हणजे दखलंदाजी करतात.
तुमच्याकडं थांबला का? हा, म्हणजे गेल्या वर्षापासून फक्त ढवळाढवळ सुरू आहे.
हा, ढवळाढवळ सुरू आहे.
हा, मग
पावसामध्ये चकरा मारल्या आमचे जनावर म्हणजे सात आठ याच्या घरी येऊ येऊ चकरा मारू मारू, पण तरी पण हे आमचे कामं करून नाही राहिले.
तो पण अजूनही आपले ठीक आहे. आता पुढील आपली काय भूमिका राहणार आहे, कशा पद्धतीचं आंदोलन करणार आहात आपण?
आता आम्ही असं आंदोलन करणार आहे की आमरण आंदोलन करणार आहे बिन खाया प्याचं पंचायत समितीच्या पुढे.
आमर अन्नत्याग आंदोलन करणार आहात पंचायत समितीसमोर.
हा हो.
ठीक आहे, धन्यवाद.